सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 18 महिन्याची DA थकबाकीची रक्कम मिळणार. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना 18 महिन्याच्या महागाई भत्त्याचा DA थकबाकी रक्कम मिळण्याची अपेक्षाही वाढली आहे. दरम्यान भत्त्याबाबत सरकारने सभागृहात पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिली आहे. तर काय म्हटले केंद्र सरकारने पाहूया. कोविड-19 महामारीच्या काळात 18 महिने रखडलेल्या महागाई भत्ता आणि महागाई मदत DRची प्रलंबित रक्कम केंद्र सरकार देणार नाही. संसदेच्या दोन्ही सभागृहातील प्रश्नांच्या लेखी उत्तरात अर्थ मंत्रालयाने याला दुजोरा दिला. लोकसभेत एका लेखी प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की महामारीच्या काळात सरकारी अर्थव्यवस्थेवरील ताण कमी करण्यासाठी DA आणि DRचे 3 हप्ते रोखण्यात आले होते. ती सोडण्याचा कोणताही हेतू नाही. तर 2020मध्ये महामारीचा प्रतिकूल आर्थिक परिणाम आणि सरकारने केलेल्या कल्याणकारी उपाययोजनांच्या वित्तपुरवठ्यामुळे बोजा वाढला असल्याचे सांगून मंत्र्यांनी महागाई भत्त्याची थकबाकी न देण्यामागची कारणे स्पष्ट केली. समाजवादी पक्षाचे खासदार आनंद भदौरिया यांनी विचारलेल्या प्रश्नाला अर्थ मंत्रालयाने हे उत्तर दिले आहे. तर सध्या महागाई भत्ता 53% आहे. सातवा वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता आणि महागाई भत्ता DRचा सध्याचा दर 53% आहे. केंद्र सरकारने नुकताच आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली असून पुढील वर्षी त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. त्याआधी DAमध्ये आणखी 2 वाढ होऊ शकते. तर वेतन आयोगाची स्थापना यावर्षी जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतन आणि भत्त्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली होती. या निर्णयाचा फायदा केंद्र सरकारने सुमारे 50 लाख कर्मचारी आणि सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. तर 2024मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला आणि त्याच्या शिफारसी 1 जानेवारी 2016पासून लागू झाल्या. त्याची मुदत 2026मध्ये संपणार आहे. 2025मध्ये नवीन वेतन आयोग स्थापन करण्यात प्रक्रियेमुळे सातवा वेतन आयोगाची मुदत संपण्यापूर्वी त्याच्या शिफारशी प्राप्त होतील आणि त्याचा आढावा घेतला जाईल.